आतापर्यंत 34 वर्ष झाले सप्त्याला. कथेतलं कीर्तनातलं किती घरी गेलं? मालिकेतले सर्व कट आले, ड्रेस आले, मालिकेतलं सर्व घरामध्ये आलं, हेअरस्टाईल घरामध्ये आली. ज्यावेळी मुस्लिम कन्या घराच्या बाहेर पडते त्यावेळी तिचे वस्त्र पहा. म्हणून आतापर्यंत मुस्लिम कन्यावरती अत्याचार झाला, अन्याय झाला अशी तुम्हाला एक सुद्धा न्यूजला बातमी नाही आहे का कधी की अमुक अमुक ठिकाणी मुस्लिम कन्या? का बरं? तुम्ही तुमचं राहणीमान बदललं त्याच्यामुळे अत्याचार होऊ लागले. महाराज तुम्ही अशा राहा की समोरच्या पाप्याची नजर सुद्धा तुमच्याकडे पाहिल्यानंतर पापी नाही झाली पाहिजे, ते तुमचे वस्त्र. नुसते कथा कीर्तन श्रवण केले म्हणजे जिम्मेदार धर्म झाला असं नाहीये. कथा कीर्तन करणं म्हणजे तुम्ही धर्म पाळताय असं नाहीये. मी तर म्हणतो कथा कीर्तन करून तुम्ही सध्या फक्त महाराज लोक मोठे करायचे धंदे सुरू केले, दुसरं काहीच नाही. दुसरं कायच काय घरी घेऊन जाता तुम्ही कथा कीर्तनामधलं? नुसते महाराज लोकांचे घर भरायचे काम आहे ते. ज्या दिवशी कथा कीर्तनातलं घरी जाईल त्या दिवशी तुमचं कल्याण होईल. नुसतं कथा कीर्तन ठेवून कल्याण होणार नाही. म्हणून आपण आपल्या ड्रेसचा विचार केला पाहिजे, आपण आपल्या कपड्याचा विचार केला पाहिजे. आपल्या मुलीला काय कपडे आहेत, आपल्या मुलाला काय कपडे आहेत. आणि दुसरा आणि महाराज मुस्लिम बांधवाचा नमाज पाडायच्या वेळेला दुकान बंद करून नमाज पाडायला जाणार. आपली जर आरती सुरू झाली ते म्हणते काकडा सुरू झाला की हे म्हणते इवळा लागले, झालं इवळणं सुरू. म्हणले आता हे 2 तास काय झोपू देत नाही. काकडा सुरू झाला रे, इवळणं सुरू झालं म्हणतंय. बरा तू आज जन्मदेवाने पाकिस्तानमध्ये नाही की. ज्यावेळी धर्म काही सांभाळाल त्यावेळी धर्म तुमची रक्षा करेल. भगवान सूर्य म्हणतात, ऋषींनो, या देवराज नावाच्या ब्राह्मणाचा विवाह झाला, परंतु याच्यामध्ये बदल नाही झाला. कालांतराने 2 मुलाचा जन्म झाला आणि मुलाचा जन्म झाल्यानंतर पुराणामध्ये वर्णन आलं, कालांतराने याने मद्रापान मांस भक्षण हे सुद्धा काही बंद केलं नाही. एक दिवस नदीवरती स्नान करण्याकरता गेला आणि एक शोभावती नावाची वेश्या दिसली. आणि ज्यावेळी ती शोभावती नावाची वेश्या पाहिली त्यावेळी पुराणामध्ये वर्णन आलं, या शोभावतीला पाहिल्यानंतर याचं मन त्या शोभावतीप्रती आकर्षित झालं.
आणि कलियुगामध्ये दोन तीन गोष्टी अति सांभाळा. एक डोळे, दुसरे कान. ज्याचे डोळे नियंत्रणामध्ये नाहीत त्याने समजायचं आपला कधी पालथा उलथा गाडा होईल काही सांगता येत नाही. ज्याचे कान नियंत्रणामध्ये नाहीत त्याने सुद्धा समजायचं ज्याने डोळ्यावरती नियंत्रण मिळवलं त्याचा शेवट गोड आहे. हे डोळे कधी धोका देतील काही सांगता येत नाही. म्हणून नेहमी मनाला समजायचं, माझ्या मनाला गो छंद छंद,
माझ्या मनाला गो छंद, माझ्या मनाला गो छंद.
सर्वांनी
माझ्या मनाला गो छंद, नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद गोविंद, माझ्या मनाला गो छंद, माझ्या मनाला गो छंद, माझ्या मनाला गो छंद, गो छंद.
कायम मनाला समजायचं, कायम. इथं बसलेले बरेचसे माणसं आहेत, असं कधी वाटलंय का बरं मी साठीचा झालोय, आणखी माळ जपतोय परंतु पांडुरंग स्वप्नात आला नाही, याचे असं कधी दुःख झालंय का खरं? की 60 वर्षापासून मी भजनी आहे, 60 वर्षापासून मी माळकऱ्याच्या घरात जन्माला आलेलो आहे, आणखी पांडुरंग स्वप्नात आला नाही, याची कधी अशी काही खंत वाटली का? 60 वर्ष झाले, बंगला झाला नाही, मुलगा नाही, गाडी नाही, म्हणून दुःख लई वेळा झालं. पांडुरंग भेटला नाही किंवा स्वप्नात आला नाही याचं दुःख. महाराज म्हातारी सुद्धा मंदिरात गेल्यानंतर असं तिला कधी वाटत नाही मला आणखी देव भेटला नाही, स्वप्नात आला नाही. तिला वाटतं माझ्या नातवाचं अजून जमलं नाही, माझ्या नातवाचं आणखी जमलं नाही. काही काही म्हातारे तर म्हणतात, महाराज एवढ्या नातवाचं लग्न पाहिलं ना की मी मरायला मोकळे, एवढं महाराज जमाव, फक्त एवढंच जमाव. म्हणलं आजी तू लवकर मर, त्याचं लगेच जमल, तू जिवंत आहे म्हणून त्याचं जमाना. म्हणले महाराज मी जिवंत आहे म्हणून कसं काय जमाना? म्हणलं आता सासू सांभाळायला कोणी तयार नाही आणि आजी सासू कोण सांभाळेल बरं? तू मर म्हणलं, तुझ्यामुळं आलेले पाहुणे ना पसंत नाही म्हणून सांग तू, आणि जरी पाहुणे आले तर म्हणलं पाहुणे समोर येत जाऊ नको, तुला कोण पाणी देईन आणि कोण तुला भाकरी देईल? काही आवश्यकता आहे का आता? आता आपली निवृत्ती करून घ्यावी.
आणि या मनाची विशेषता आहे, हे लवकर महाराज ऐकतच नाही. चांगल्या गोष्टीला हे लवकर मन चांगल्या ठिकाणी लवकर बसतच नाही. तुम्ही पहा, एखादी जर गावात अमक्या अमकेला देव भेटला किंवा अमक्या अमकेला महादेवाचा साक्षात्कार झाला, जर असं कोणी गावात म्हणलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. आणि जर गावात एखादी म्हणले अमक्या अमक्या मुलीचं असं असं झालं, मग म्हणते मला माहीतच होतं, आणि हिला सगळं माहिती असतं. आणि महाराज स्त्रियांना सगळं घरी बसल्या बसल्या कळतं. हे 24 तास स्टँडवर येत, रोडवर येत, यांना काही कळणार नाही. हे जेवायला वाढतील, त्याला विचारते तुम्हाला कळालं का? आता हे बिचारं रोज रोज स्टँडवर येत, त्याला नाही कळालं. ते म्हणते काही नाही, नाही अमकं अमकं असं असं नाही, मला नाही माहिती. म्हणजे तुला कसं काय माहिती? आता तू तर कधी स्टँडवर नाही, घराच्या बाहेर निघत नाही, सगळ्या बातम्या यांच्याबद्दल. आणि शास्त्र सांगतं स्त्रीचं जर पुण्य कशामुळे समाप्त होत असेल, शास्त्र सांगतं माणसापेक्षा लवकर देव स्त्रीला भेटतो, साक्षात्कार लवकर होतो. फक्त स्त्रीचं पुण्य कशामध्ये संपत असेल तर शास्त्र म्हणतं स्त्री फक्त दुसऱ्याची निंदा करण्यामुळे तिला देवापासून लांब राहावं लागतंय. दुसऱ्याची निंदा, नको त्या गोष्टीची लय चर्चा करायला इंटरेस्ट, अति इंटरेस्ट, आणि याच्यामुळे तुमचं पुण्य संपतं. शास्त्र सांगतं ज्याची निंदा करता त्याचं 75% पाप तुमच्याकडे येतं. म्हणून तुकोबाराय सुद्धा म्हणले निंदकाचे घर
नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। सदा ना रहा है, सदा ना रहेगा, सदा ना रहा है, सदा ना रहेगा जमाना किसी का। नहीं चाहिए दिल दुखाना किसी, नहीं चाहिए दिल दुखाना किसी।
पड़ेगा, सर तुझको आके झुकाना पड़ेगा. बहाना चला है, बहाना चलेगा, बहाना चला है, बहाना चलेगा, बहाना किसी का नहीं चाहिए, नहीं चाहिए.
बोलिए भोलेनाथ भगवान की जय, उमापती महादेव की हर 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 घर घर
जय. महादेव, महादेव, महादेव.
भगवान सूर्य म्हणतात, ऋषींनो, हा देवराज नावाचा ब्राह्मण शोभावती नावाच्या वेश्येप्रती आकर्षित झाला. त्यावेळी हा देवराज ब्राह्मण त्या वेश्येबरोबर राहू लागला आणि इकडे आई वडिलांना चिंता की देवराज कधी घरी येईल, का घरदार सोडून राहू लागला. आणि पुराणामध्ये वर्णन आलं, शेवटी याने सर्व परिवाराचा त्याग केला, त्या शोभावती नावाच्या वेश्येबरोबर राहू लागला. काही दिवसानंतर धन संपलं म्हणून काही धन घेण्याकरता घरी आला. आणि पुराणामध्ये वर्णन आलं, म्हणले आई वडिलांनी याला प्रतिबंध केला, याला अडवलं. अरे म्हणले तू जिच्याकडे धन घेऊन चालला ती तुझा एक दिवस साथ सोडणार आहे. त्यावेळी काही केले हा देवराज ऐकत नाही. वडिलांनी अडवल्यानंतर याने आईलाही समाप्त केलं आणि वडिलालाही समाप्त केलं. ज्यावेळी पत्नी अडवू लागली त्यावेळी पत्नीला समाप्त केलं, मुलाला समाप्त केलं. आणि भगवान सूर्य म्हणतात, ऋषींनो, हा देवराज नावाचा ब्राह्मण सर्व धन घेऊन त्या शोभावती नावाच्या वेश्येकडे आला. आणि सर्व धन घेऊन शोभावती नावाच्या वेश्येकडे आल्यानंतर पुराणामध्ये वर्णन आलं, जोपर्यंत धन होतं तोपर्यंत याचा चांगला सांभाळ केला आणि धन संपल्यानंतर या शोभावती नावाच्या वेश्येने त्याला घराच्या बाहेर काढून दिलं. म्हणून इथं बसलेल्या प्रत्येकाने कायम लक्षात ठेवायचं, कायम जोपर्यंत तुम्ही कामाचे तोपर्यंतच सगळ्याच्या कामाचे. ज्या दिवशी तुमचं काम संपलं त्या दिवशी तुमचं घरातलं काम संपलं.
असं कधीच म्हणायचं नाही. तुम्ही जोपर्यंत घरात काम करता तोपर्यंतच कामाचे आहेत. आणि हे तुम्ही दुसरीकडे जाऊन शिकायची गरज नाही तुम्हाला. तुमच्या घरातच कोणी वृद्ध माणूस असेल तर तुम्ही इमानदारीने स्वतःच्या मनाला प्रश्न करायचा, खरंच मला याची सेवा करा वाटते का? स्वतःला प्रश्न करायचा. घरी जर म्हातारी सासू एका जागेवर जर पडलेली असेल तर खरोखर मनाला प्रश्न विचारायचा की खरोखर मला याची सेवा करा वाटते का? तुमचं आंतर हृदय लोकांतामध्येच म्हणेल हो करा वाटते, परंतु एकांतामध्ये गेल्यानंतर मन म्हणेल ही कधी मरते. आणि आज जशी तू तिच्या मरणाची वाट पाहते, आणखी 25, 30, 40 वर्षांनी तुझी सुद्धा सून तुझ्या मरण्याची वाट. जय श्री
नाही रे नाही कुणाचे कुणी नाही रे, नाही कुणाचे कुणी. अंती जाशील एकलाच प्राणा माझे माझे म्हणून, अंती जाशील एकलाच प्राणा माझे माझे म्हणून. नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी. बहीण कुणाची भाऊ कुणाचे कोण कुणाचे सखे सोयरे, बहीण कुणाचे भाऊ कुणाचे कोण कुणाचे सखे सोयरे. मेल्या मागे सर्व राहिले तुटले धागे दोरे, मेल्या मागे सर्व राहिले तुटले धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी.
सूतजी म्हणतात, ऋषींनो, धन संपल्यानंतर त्या शोभावती नावाच्या वेश्येनं देवराजाला काढून दिलं. आणि पुराणातल्या ज्या कथा आहेत ह्या कथा फक्त तुम्हा आम्हाला सावधान करण्याकरता, दुसरं काहीच नाही. पुराणातल्या कथा म्हणजे सिग्नल आहे, पाटी आहे. जसं प्रवासामध्ये तुम्ही निघाले, वळण जर असेल तर पाटी असते, कृपया गाडी सावकाश चालवा, पुढे धोक्याचं वळण आहे. तशी कथा सुद्धा हे पाटी आहे, सिग्नल आहे. पुढं गेल्यानंतर तुमच्या बरोबर हे होणार आहे हे सांगतं फक्त पुराण. ज्यावेळी शोभावती नावाच्या वेश्येने घराच्या बाहेर काढून दिलं, पुराणामध्ये वर्णन आलं, हा देवराज नावाचा ब्राह्मण कुणीतरी मला आश्रय द्यावा, कुणीतरी मला सांभाळावं या हेतूने फिरू लागला, परंतु कोणी आश्रय दिला नाही. आई वडील नव्हते, पत्नी नव्हती, मुलं याने समाप्त केली होती. पुराणामध्ये वर्णन आलं, कोणी आश्रय मिळाला नाही, म्हणून शेवटी महाराज याने एक शिवमंदिर पाहिलं आणि याने विचार केला, या शिवमंदिरामध्ये मी काहीतरी खायला मिळेल, म्हणून त्या शिवमंदिराजवळ आला. आणि पूर्वीच्या माता माऊल्या बिचाऱ्या नशिबान होत्या, 2-2 3-3 मुलं होते. लहानी रुसली का मधलीकड, मधली रुसली का मोठीकड, कसं तरी म्हाताऱ्या माणसाचं जुन्या जीवन कटलं. आता तुम्हाला एकच पेढा आहे. पेढा किती आहे? एकच पेढा आहे. मला सांगा, त्याची जर बायको रुसली तर तुम्ही कुठं जाता बरं? तुम्हाला अमृतेश्वर भगवंताशिवाय दुसरा पर्यायच नाही. कुठं जाता मला सांगा ना. पूर्वी सुना जास्तीच्या होत्या, 2-2 3-3 सुना होत्या. मधली 6 महिने सांभाळायची, मोठी 6 महिने, लहानी 6 महिने, असं तसं म्हातारे माणसाचं जीवन कटलं. तुमचं काय? तुम्हाला एकच पेढा आहे. म्हणून पूर्वीचे माणसं खरोखर नशिबान होते. तुमचं म्हातारपण खूप अवघड आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे, लवकरात लवकर सावधान व्हा. लहानपणी संस्कार चांगले द्या, नाहीतर तुम्हाला इथं महादेवाचा मंदिराशिवाय पर्यायच नाही दुसरा. कोण सांभाळेल तुम्हाला? जर लहानपणी एकच मुलगा आहे, त्याला जर चांगले संस्कार नाही मिळाले तर कसं होईल? आणि मुलावर नुसते वजे टाकू नका बरं. सध्या मुलावर नुसते दप्तराचे एवढे वजे झाले, ते गुदमरून बारीक झालं ते. जरा त्याला फ्रीडम द्या, त्याला जरा शारीरिकदृष्ट्या जरा प्रबल होऊ द्या. महाराज त्याला जरशी चालायला येऊ लागलं की हिनं घातलं केजीला.
ते जातं केजीला आणि हळूहळू 1 केजी, 1.5 केजी, 2 केजीनं कमी होतं. मग म्हणते कसं काय झालं कोण, ते केजीला घातलंय ना, ते घातलंय कुठं? केजीला. आणि केजीला घातल्यामुळे त्याचं पहिल्या वर्षी 1 केजी, दुसऱ्या वर्षी 1.5 केजी. आणि मग म्हणते कसं काय दूध खातंय, सकाळी बदाम भिजू खाऊ घालते, तरी कसं काय याचं वजन वाढाना, बारीकच होत चाललंय. त्याला केजीतून बाहेर काढते, मोठं होईल. जरा त्याला लहानचं मोठं होऊ द्या, एवढ्या लवकर त्याच्यावर वजन टाकू नका. आपण आपला विचार करा, आपण कितवीला शाळेत जात होतो. महाराज सध्या एक फॅडच घुसलंय माणसाला, महाराज लगेच शाळा, लगेच दप्तर. जरा त्याला मोठं होऊ दे, त्याला दप्तर झेपाना. घरात येऊस तर तीनदा पडतंय ते. हे ओझं आहे बरं. तुम्हाला वाटत असेल तुम्ही प्रगती, तुम्ही अधोगतीकडे चालल्या. उद्या जरी तो चांगला अधिकारी झाला आणि जर त्याला चालताच नीट आलं नाही तर काय उपयोग आहे त्याचा? थोडं त्याला सक्षम होऊ द्या, त्याचं शारीरिक बळ वाढवा, त्याला खायला आहार तसा द्या. आता सध्या खाणं काय, पाणीपुरी, वडापाव, मिसळ. ते पोरग सुद्धा पाणीपुरी सारखंच, बाहेरून असं टम फुगलेलं, आतून पोकळ. पाणीपुरी सारखंच पोरग आहे ते, बिलकुल बाहेरून असं टम फुगलेलं. पाणीपुरी कशी असते? आणि 15 दिवस झाले का चालले डॉक्टरकडे. गावातले म्हणले याचा चेहरा तर चांगला दिसतोय, म्हणले हा पाणीपुरीचा माल आहे. दूध नाही, लोणी नाही, काही चांगलं खाणं नाही. शास्त्र सांगतं वयाच्या 5व्या वर्षापर्यंत मुलाला सोन्याचं पाणी पाजा. कशाचं? सोन्याचं पाणी. नुसते गळ्यात सोनं घालून फिरू नका. सोन्याचं पाणी जर मुलाला दिलं तर शास्त्र सांगतं म्हणले त्याचा बौद्धिक विकास होतो आणि शारीरिक तंदुरुस्त होतो. म्हणून रोज रात्री झोपताना चांदीच्या पात्रामध्ये किंवा तुम्ही ज्या ग्लासामध्ये पाणी देता त्या ग्लासामध्ये आपल्या हातातली अंगठी, बोटातली अंगठी वगैरे ती रात्री पाण्यात टाकायची आणि ते पाणी सकाळी मुलाला प्यायला द्यायचं. महाराज जुन्या माणसाने सोनं खाल्लेलं आहे बरं, जुने काही म्हातारे सोनं खाल्लेलं आहे जुन्या माणसाने, म्हणून 100-100 पर्यंत गेले. आता खातंय पाणीपुरी साठीला संपला. भगवान सूर्य म्हणतात ऋषींनो, ज्यावेळी हा देवराज नावाचा ब्राह्मण त्या मंदिराजवळ आला आणि मंदिराजवळ आल्यानंतर काहीतरी खायला मिळेल, पुराणामध्ये वर्णन आलं, त्या ठिकाणी shivmahapuramkatha चालू होते आणि मला सुंदर महादेवाची स्तुती चालू होते.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. सर्वांनी
शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले.
सर्वांनी टाळी वाजवून शंभो.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय. सर्वांनी त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै मकाराय नमः शिवाय. दिगंबराय तस्मै मकाराय नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भव भवानी
सर्वांनी टाळी वाजवून. ओम नमः
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः
ज्यावेळी देवराज नावाचा ब्राह्मण शिवमंदिराजवळ आला आणि शिवस्तुती ऐकली आणि शिवस्तुती ऐकल्यानंतर मन परिवर्तन झालं. याने विचार केला, एवढं सुंदर मंदिर आहे, या मंदिरामध्ये भगवान शंकराची कथा चालू आहे, कथा श्रवण करण्याकरता बसला. आणि आला होता कशा करता, फक्त काहीतरी खायला मिळेल या हेतूने आला होता. परंतु ज्यावेळी भगवंताची स्तुती कानावर पडली त्यावेळी मन परिवर्तन झालं. त्या शिवमंदिरामध्ये बसून कथा श्रवण करू लागला आणि हळूहळू त्या कथेच्या श्रवणाने म्हणले याचं पाप समाप्त होऊ लागलं. तुम्ही म्हणाल बरे महाराज, मग तर सोपं आहे, वर्षभर पाप करायचं आणि दरवर्षी शिवमहापुराण ठेवायचं, म्हणले पापातनं मुक्त, वर्षभर मुंडके मोडायचे आणि दरवर्षी शिवमहापुराण कथा ठेवायचं, म्हणले पुन्हा पापातनं मुक्त. हो, शिवमहापुराण कथा नक्की पापातनं मुक्त करते, परंतु तुम्हाला पुढच्या वर्षीपर्यंत राहताल याची गॅरंटी? पुढच्या वर्षी हा राहतान कुठं जाणार नाहीत, परंतु गॅरंटीने कोणी सांगू शकत नाही, सांगणारा बी नाही ऐकणारा बी सांगू शकत नाही की पुढच्या वर्षी सप्त्यापर्यंत मी राहील, राहताल कुठं जाणार नाहीत. परंतु गॅरंटीने कोणी सांगणार नाही की मी राहू शकतो. म्हणजे कथा पापातनं मुक्त करते, परंतु तोपर्यंत तुम्ही राहिले तर पाहिजे.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जगत में कोई न परमानंद, जगत में कोई,
जगत में कोई न परमानंद,
जगत में कोई न परमानंद,
जगत में कोई न परमानंद,
जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद.
अरे तेल चमेली चंदन साबन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लोशन, जगत में कोई न
आवाज आवाज
कोई न परमानंद, जगत में कोई न.
हॅलो, आवाज आवाज. सर्वांनी टाळ्या वाजवून हरी बोल. तेल चमेली चंदन साबण, तेल चमेली चंदन साबण, चाहे लगा लोशन, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद,
जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद.
हरी बोल शंभो. म्हणले किती तेल लावा, किती पावडर लावा, किती फिरून लवली लावा.